शिर्डीत आज ऐतिहासिक क्षण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्य, पराक्रम आणि प्रेरणेचं प्रतीक असणाऱ्या शिवसृष्टी या भव्य प्रकल्पाचं भूमिपूजन आज पार पडलं आहे. हा सोहळा माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. शिर्डी पर्यटन आणि इतिहासाचा संगम. जय भवानी, जय शिवाजी.
आज शिर्डी येथे या ऐतिहासिक कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या शिर्डीचे महायुतीचे सर्व सन्मान्य नेतेगण, आमच्या महायुतीच्या सर्व विविध संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आलेल्या सर्व आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वप्रथम आपण ज्या पद्धतीने माझं या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल आपले सगळ्यांचे मी अंतर्मनातून आभार मानतो, धन्यवाद देतो. अनेक मान्यवर आपल्या आपल्या भाषणातून त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आणि मी पण जसं 3-5 मिनिटाचा सगळ्यांना अवधी निश्चित करून दिला होता, तसं मी देखील तेवढ्याच कालावधीमध्ये माझं भाषण संपवणार आहे. जे करायचं होतं ते करून दाखवलं. माझ्या दृष्टिकोनातून गरीब माणसाला त्याच्या स्वतःची हक्काची जागा देण्या इतकं पुण्याचं काम दुसरं कुठलंच नाही. पद येतात जातात, माणूस खासदार होतो नसतो, मंत्री होतो नसतो. आज मी ज्या पदावर आहे, आज मी ज्या उंचीवर आहे, मला हजार शत्रू आहेत, हजार किंवा त्यापेक्षा अधिक असतील, ज्यांना हे आश्चर्य वाटतं की सुजय विखे 3 महिन्यामध्ये पडल्यानंतर एवढ्या वरती आला कसा.
वरती आल्यानंतर अनेक असे लोक आहेत ज्यांना या सुजय विखे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज ओळखला जातो, शिर्डीमध्ये ओळखला जातो, आमच्या लाडक्या बहिणींमध्ये ओळखला जातो, प्रत्येक झोपडपट्टीमध्ये ओळखला जातो, काही लोकांना ते मान्य नाही आणि म्हणून मी त्याची काळजी करत नाही. शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डीमध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाचं कल्याण केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. ही भूमिका माझी आहे. ही भूमिका आमच्या व्यासपीठावरील महायुतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांची आहे. ही भूमिका माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांची आहे. आणि हीच भूमिका पार पाडत 40 वर्ष या परिसराने आजपर्यंत फक्त आणि फक्त एकाच परिवारावर विश्वास ठेवला, एकाच परिवाराच्या शब्दावर विश्वास ठेवून त्यांना सत्ता दिली. आणि हा तुमच्या विश्वासाचा परिणाम आहे की आज ज्याच्याकडे राहायला 1 इंच जागा नव्हती तो आजपासून 20 लाख रुपये अर्ध्या गुंठ्याचा मालक म्हणून या मंगल कार्यालयातून जाणार. ही गोष्ट अशक्य होती, शक्य होती हे मला माहिती नाही, पण ही गोष्ट फक्त आणि फक्त साईबाबांच्या आशीर्वादामुळे झाली. या बाबतीत कुठलीही शंका नाही. साईबाबा आहे म्हणून आमच्यासारख्या सामान्य माणसाला हे करणं शक्य होतं की ज्याला या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस म्हणतो की हे होऊ शकत नाही, ज्याला शिर्डीचा प्रत्येक माणूस म्हणतो हे होऊ शकत नाही, ते शक्य करून देण्याची ताकद साईबाबांच्या आशीर्वादामुळे आम्हाला मिळते आणि आम्ही त्याच आशीर्वादाने काम करत आहोत. आज राजकीय प्रक्रियेमध्ये ज्यांना आपण घरं देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांचा कदाचित आज या शेवटचा आठवडा या शिर्डीमध्ये असेल, पण या शिर्डीच्या विकासामध्ये, हे सगळं शिर्डीची सृष्टी उभारण्यामध्ये, शिर्डीच्या विकास कामामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा जर कार्यकर्त्यांनंतरचा, नामदार साहेबांच्या नंतरचा कोणाचा असेल तर ते आहे आपले शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश दिघे साहेब. एक असा अधिकारी ज्याच्याबद्दल शिर्डीमध्ये कोणी वाईट बोलत नाही, एक असा अधिकारी ज्याच्यावर शिर्डीचा कुठलाच व्यक्ती भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही, आणि एक असा अधिकारी ज्याच्या निगराणीखाली झालेले रस्ते 5-5 वर्ष पूर येऊन देखील फुटत नाही, अशा प्रकारचा अधिकारी आपल्याला मिळाला, हे पण साईबाबाचा आशीर्वाद आहे. आणि म्हणून मी माझं भाषण झाल्यानंतर पहिला सत्कार जो कोणाचा होणार असेल तर तो सतीश दिघेंचा होईल.
पण जे काम त्यांनी शिर्डीसाठी केलं, इथं बसलेल्या एकही माणसाने सांगावं की या अधिकाऱ्यांनी पैसा खाल्ला. इथं बसलेल्या एकही माणसाने सांगावं की आम्ही प्रशासकाच्या काळामध्ये केलेलं काम निकृष्ट दर्जाचं होतं. आमच्या रक्तात ते नाही. गटारीमध्ये पैसे खाणारे आम्ही नाही, अंगणवाडीमध्ये पैसे खाणारे आम्ही नाही. आज स्वतः विखे पाटील परिवार वर्षाला 25 लाख रुपये खर्च करून दरवर्षी 25 लाखामध्ये 5 अंगणवाड्या चालवण्याची जबाबदारी माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेब घेतात. आम्ही जाहिरात काढली, जेव्हा 5 अंगणवाड्या आपण बांधल्या, मला दिघे साहेब म्हणले दादा कोणीच येणार नाही, तुम्ही चालवायला घ्या. म्हटलं थांबा, एकदा जाहिरात काढून पाहू की कोण शिर्डीच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढे येतं. एकदा जाहिरात काढली, दोनदा जाहिरात काढली, तीनदा जाहिरात काढली, पण एक रुपये तर खिशातून कोणी द्यायला तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी तयार झालं नाही आणि परत सुजय विखेलाच यावं लागलं. हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ही या शिर्डीची वास्तविकता. मत मागायला सगळे येतील, प्रत्येकाला नगराध्यक्ष व्हायचंय, प्रत्येकाला उपनगराध्यक्ष व्हायचंय, पण तुमचं जीवन आणि तुमच्या मुलाला जर उज्ज्वल भविष्य द्यायचं असेल तर फक्त आणि फक्त विखे पाटील परिवारच देऊ शकतो, हे मी तुम्हाला सांगतो. आम्ही या ठिकाणी काम करत असताना कुठल्या स्वार्थामध्ये काम करत नाही. बाबांनी जोपर्यंत काम करायची, सेवा करायची संधी दिली तोपर्यंत आम्ही काम करत राहू. बाबांनी जोपर्यंत आशीर्वाद दिला तोपर्यंत आम्ही काम करत राहू. अनेक लोकांना असं वाटतं की यांच्या घरी सत्ता का? तुम्हाला हा गैरसमज आहे, तुम्हाला हा गैरसमज आहे की मला प्रत्येक ठिकाणी खुर्चीवर बसायचं. तुम्हाला हा गैरसमज आहे की मला प्रत्येक सत्ता केंद्र पाहिजे. पण माझी लढाई ही कुठल्या व्यक्तीबरोबर नाही, माझी लढाई ह्या कुठल्या पक्षाबरोबर नाहीये, माझी लढाई कुठल्या विचाराबरोबर नाहीये. माझी लढाई यासाठी आहे की जर मी या खुर्चीतून निघून गेलो तर उद्या इथं दिवसा ढवळ्या गोळीबार होईल, हे थांबवण्यासाठी सुजय विखे लढतोय. आपल्या मुली रात्री 12 वाजेपर्यंत बाहेर मोकळ्या फिराव्यात म्हणून सुजय विखे लढतोय. या शिर्डीमध्ये पत्र्याच्या खोलीमध्ये राहणारा माणूस 20 लाख रुपयाच्या जागेमध्ये आरसीसीचं घर बांधेल म्हणून सुजय विखे लढतोय. सुजय विखेचा स्वार्थ कोणाच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही. मला बंगला बांधायचा नाही, माझ्याकडे बाबांनी दिलेलं भरपूर आहे, मला पैशाची आवश्यकता नाही. माझा खर्च अतिशय कमी आहे. ज्यांनी माझ्याकडे मला 20 वर्षापासून जे माझ्याबरोबर काम करतात, माझ्या अंगावर हेच कपडे, मी कधी दाढीला खर्च नाही, केस कापत नाही, चपलाही माझ्या फाटक्या आहेत. मी खासदार होतो तरी असाच आहे आणि माजी झालो तरी असाच आहे. कारण की सुजय विखेची ओळख त्याच्या कार्यामुळे आहे, कुठल्या कपड्यामुळे नाही. आमचे पदाधिकारी कपडे स्टार्च टाकत होते तेव्हा सुद्धा मी फाटलेले कपडे घालायचो. सांगा, आमच्या कार्यकर्त्यांना भारी गाड्या झाल्या तरी आपण कमी भारी गाड्यामध्ये तेव्हा फिरतो. आता तर भारीच पाहिजे गाडी.
माझा लढा हा शिर्डीच्या संरक्षणासाठी. ज्या दिवशी शिर्डीमध्ये हत्याकांड झालं त्या दिवसापासून आजपर्यंत एकही गुन्हेगार इथं आवाज करू शकला नाही, हे सुजय विखेचं काम आहे. आणि मी आजही शिर्डीच्या सगळ्या गुन्हेगारांना खुलं आव्हान देतो की पुढच्या 6 महिन्यामध्ये इथून निघून जा, नाहीतर एका एकाला पकडून बाहेर काढून बाहेर हकलणार. ही ताकद सुजय विखेमध्ये आहे. आम्हाला नको इथं वाळूचे धंदे करणारे, मटक्याचे धंदे करणारे, आम्हाला त्यांचं मतदान नको. आमची महिला सुरक्षित राहिली पाहिजे. हे शब्द मी तुम्हाला दिला, तो पूर्ण सुजय विखे करून दाखवणार. राजकारण जाती आणि धर्माच्या नावावर केलं जाऊ शकत नाही. या शिर्डीमध्ये साईबाबांचा शिकवण सबका मालिक एक, हे सर्व धर्म जाती या शिर्डीमध्ये एकोपाने राहतात आणि हा कुटुंबाचा कुटुंब प्रमुख म्हणून सर्व धर्म जातीच्या लोकांना विखे पाटील संरक्षण देणार. फक्त गुन्हेगार याच्यामधून बाहेर काढले जाणार नाही. आज कुठं जमीन देताना ही जमीन मातंग समाजाच्या व्यक्तीला पण जाते, ही जमीन मराठाला पण चालली, ही जमीन मुस्लिम समाजाला पण चालली, ही जमीन आदिवासी समाजाला पण चालली. जेव्हा आम्ही जागा देताना भेदभाव करत नसो तर तुम्ही देखील मतदान टाकताना भेदभाव केला नाही पाहिजे. हे योग्य नाही. जर आम्ही माणसाकडे पाहून त्याच्यामध्ये त्याचा धर्म शोधत नाही, त्याची जात शोधत नाही, तर आज शिर्डीमध्ये काय कारण कोणी धर्म शोधायचं, काय कारण कोणी जात शोधायची? इथं तुम्हाला दुसरं कोणीही संरक्षण देऊ शकणार नाही. लोक येतील, खुर्चीवर बसतील, मतं मागतील, पदाचा गैरउपयोग होईल, पण एक केलेली चूक, आणि आज या नगरपंचायतीमध्ये एक जरी चूक आपल्याकडून झाली, एक जरी, तर तुमचे मुलं तुम्हाला कधी माफ करणार नाही, एवढंच मला तुम्हाला सांगायचं. मला फरक पडत नाही. याच्या अगोदरही विजूभाऊ पळून गेले होते, नगराध्यक्ष झाले होते, तरी सुद्धा जेव्हा विधानसभा आली तेव्हा शिर्डीने 70% मतदान हे नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांनाच टाकलं होतं. तर एखाद्या नगराध्यक्षापुरता माझा वलय नाही, एखाद्या नगरपालिकेपुरता नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांचं प्रतिष्ठा कोणाला लागलेली नाही. काही लोकांना असं वाटतं की कशी ही नगरपालिका सत्तांतर व्हावं आणि कसं महाराष्ट्रामध्ये दाखवलं जावं की विखे पाटलांच्या हातातून विखे पाटलांचा गड कोसळला. ही बातमी काही लोकांनी तयार करून ठेवली आहे. विखे पाटलांचा गड ही सत्ता नाही, विखे पाटलांचा गड हा या मतदारसंघाच्या झोपडपट्टीमध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा त्यांचा गड आहे आणि आम्ही हा गड ढसळून देणार नाही. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या युवकांना प्रेरणा देण्यासाठी, या शिर्डीचा पुढचं भवितव्य कोणाच्या विचाराने चालावं याची ओळख करून देण्यासाठी अनेक वर्षाच्या मागणीनंतर आपले सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य शिवसृष्टी आपण शिर्डीमध्ये उभी करत आहोत. 40 वर्ष श्रीरामपूरला लागले, 40 वर्ष मी तिकडे कधी जातही नव्हतो. मी एक दिवस असा चहा प्यायला गेलो, मी म्हणले कसलं उपोषण चालू आहे? ते म्हणले महाराजांच्या पुतळ्यासाठी. म्हणजे किती वर्ष झाले? म्हणजे 40 वर्षापासून आंदोलन चालू आहे. 6 महिन्यात पुतळा उभा करून टाकला आणि परवा उद्घाटन करून टाकलं. आपलं काम हीच आपली ओळख आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, जर मी एखाद्या गोष्टीला नाही म्हणतो, जर मी एखादी गोष्ट करू शकलो नाही, तर ते महाराष्ट्रामध्ये कोणी करू शकणार नाही, हे पण तितकंच सत्य आहे. खोटे आश्वासनं देणं हे माझ्या रक्तात नाही, खोटं बोलून मतं मिळवणं हे माझ्या रक्तात नाही. मी मताचा त्याग करेल, पण सुजय विखेचा शब्द हा त्याला त्याच्या जीवापेक्षा महत्वाचा आहे. आणि आजचा हा कार्यक्रम हा कुठल्या नगरपंचायतीला उद्देशून नाही, विधानसभेला दिलेला प्रत्येक शब्द आज पूर्ण झाला हे दाखवण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. जे मुद्दे विधानसभेमध्ये भाषणामध्ये मी बोललो, जे आश्वासनं विधानसभेमध्ये मी दिले, ते सगळे आश्वासन आज पूर्ण झाले. आणि आता नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या वतीने जे जे आश्वासन दिले जाईल ते पुढच्या विधानसभेमध्ये पूर्ण केल्याशिवाय परत मतं मागायला आम्ही येणार नाही. हा एक प्रवास आहे. आज विरोधक येतील, भाषण करतील, मला त्यांना प्रश्न आहे की तुम्ही शिर्डीचा विकास करणार कसा? केंद्रात आमचे सरकार, राज्यात आमचे सरकार, पालकमंत्री आपले, आणि मग निधी तुम्ही कुठून आणणार? पैसे कुठून आणणार? एक रस्ता तरी करू शकता का? हा विचार मतदारांनी केला पाहिजे. आश्वासनांनी पोट भरत नाही. अशा प्रकारचे कार्यक्रम, खरं तर हा कार्यक्रम संध्याकाळी होता, पण मला कुठून तरी कुजबूज लागली की 4 वाजता निवडणुका जाहीर होणार आहे. मी म्हटलं बाबा दुपारी करून घ्या, नाहीतर सगळं केलेलं पाण्यामध्ये जाईल. कारण की JR गेल्या मागच्या एक महिन्यापासून रोज मुंबईला जाऊन भांडण करून महाराष्ट्रामधलं हे पहिलं उदाहरण आहे ज्यामध्ये नगर